जय भारत जय संविधान. न्हावी गावातील एक प्रगती शेत प्रगतिशील शेतकरी सचिन इंगळे, सचिन देवराम इंगळे यांना राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक सडेतोड असं व्यक्तिमत्व सचिन भाऊंचं आहे. आणि त्यांच्या अ, ज्या मिसेस आहे त्या आता ग्रामपंचायतमध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि एक चांगल्या प्रकारे एक चांगल्या प्रकारे त्यांचं बॅकग्राऊंड आहे. अ, एक अ, आपण ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अ, सचिन भाऊ, आपल्याला एक अ, राज्यस्तरीय अ, कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आपलं T V twenty four national news आणि स्टार टी व्ही लाईव्ह न्यूजतर्फे हार्दिक अभिनंदन. अ, सचिन भाऊ, आपल्याला हा जो पुरस्कार मिळालेला आहे, हा जो एक भारदस्त अ, पुरस्कार मिळालेला आहे, या पुरस्काराच्या माध्यमातून अ, आपण अ, आपलं भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
आता कसं झालेलं आहे, अ, मी केळीचं उत्पन्न घेतो, काही पपई घेतो, काही अ, टर टरबूजमध्ये उत्पन्न भरघोस घेतलेलं आहे मी. पण माझं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये आता जे आपण पिकवतो आहे, जे समजा केळी पिकवतो आहे, पपई पिकवतो आहे, तर याच्यावर असं माझं म्हणणं आहे की आपण आता याच्या जे आपण जे उत्पन्न घेतो आहे त्याच्यावर आपण स्वतः प्रोसेसिंग करून ते आता मार्केटमध्ये आणायला पाहिजे. ते आता व्यापाऱ्याचं म्हणजे न निश्चिता भावामुळे आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता मी असं ठरवलं आहे की मी जे केळी लावतो त्याच्यावर मी फूड प्रोसेसिंग करून त्याच्यावर त्याचे प्रॉडक्ट तयार करणार आहे आणि ते मार्केटमध्ये आणणार आहे. फूड प्रोसेसिंग करायची आहे त्याच्यावर आपल्याला.
अ, सचिन भाऊ, आपण एक चांगला आपल्या प्रकारचा भविष्यामध्ये आपला मानस या ठिकाणी प्रकट केलेला आहे. अ, एक राज्यस्तरीय अ, कृषीरत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्या करण्यात आलेला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर सचिन भाऊ, एक अजून एक महत्त्वाचा असा प्रश्न आहे की हा जो पुरस्कार मिळण्याच्या आधी आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत, आपल्याला कोणकोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
मला आधी सर्वात आधी प्रगतशील शेतकरी, उत्कृ उत्कृष्ट शेतकरी म्हणून अ, अ, पुरस्कार मिळाला आहे. त्याच्यानंतर अ, कृषीरत्न पुरस्कार मिळालेला आहे मला. पंजाबराव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार मिळालेला आहे मला आधी आणि परत अ, कृषीरत्न पुरस्कार राज्यस्तरीय.
आपण एक कमी क्षेत्रामध्ये अ, भरघोस असं उत्पन्न घेतलेलं आहे आणि याची दखल शासनाने घेऊन आपली निवड झालेली आहे असं म्हणायला या ठिकाणी काही हरकत नाही. आपल्याला एक अ, महत्त्वाचा एक अ, राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान कर सन्मानित करण्यात आलेला आहे आणि न्हावीच नव्हे तर आजूबाजूच्या परिस परिसरामध्ये आपलं एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक आहे, आपल्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. तर एक अ, या राज्यस्तरीय पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये आपण काय संदेश देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे आता बा शेतकरी बांधवांना, सर्व शेतकरी बांधवांना, की कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीकडे पण वळायची खूप गरज आहे. आणि एकदम काही शक्य होणार नाही ते, पण हळूहळू वळून आपण जे उत्पन्न घेतो आहे त्याच्यावर आपण काहीतरी प्रोसेस स्वतः प्रोसेस करून आपण ते मार्केटमध्ये विकायला पाहिजे, कारण त्याची गरज आहे आता.
सचिन भाऊ, एक महत्त्वाचं की हा जो भारदस्त पुरस्कार मिळालेला आहे, एक चांगल्या प्रकारे राज्यस्तरीय अ, पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. तर ह्या पुरस्काराचं वितरण आणि स्वरूप काय होतं, काय सांगाल?
याचं वितरण असं होतं की मी जे माझं कर्तृत्व केलेलं आहे, मी जे शेतीमध्ये उत्पन्न काढलेलं आहे भरपूर, ते त्याची राज्य याच्यामध्ये स- त्यांनी त्याची दखल घेतली आणि मला एक आठ दिवसापूर्वी मला लेटर आलं की तुमची कृषीरत्न पुरस्कारासाठी निवड झालेली आहे, तर तुम्ही नाशिकला अशा या या सभागृहामध्ये या आणि पुरस्कार स्वीकार करा.
वितरण कुठे झालेलं आहे, काय सांगाल?
अ, याचं वितरण नाशिकला सभागृह भाऊसाहेब अ, रावसाहेब दानवे सभागृहामध्ये झालं.
वगैरे काय होतं आणि याच्या संदर्भामध्ये?
स्वरूप म्हणजे असं होतं की आमची माती आमची माणसं फोरम आणि अ, किसान फोरम यांच्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार तो जाहीर केला जातो राज्यस्तरीय, तो त्याच्या माध्यमातून मला दिला त्यांनी तो.
हा जो जो भारदस्त पुरस्कार आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे, पंजाबराव देशमुख आणि कृ कृषीरत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. आपण न्हावी या गावचे एक प्रगतिशील शेतकरी आहात. आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये, न्हावीमध्येच नव्हे तर आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये आपला एक चांगल्या प्रकारचा नावलौकिक आहे. तर या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
पुरस्काराचं श्रेय श्रेय कधी म्हटलं तर अ, आधीपासून अ, माझे आई-वडील शेती करत होते. ते पण एक दोन एकर तीन एकर शेती करत होते आणि ते बघून बघून त्यांनी मला शिकवलं की जे बी करायचं आहे ते कष्ट करूनच करायचं. म्हणून मी ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाल्यानंतर मी शेतीमध्ये वळलो आणि त्याचं श्रेय आई-वडील, माझी मिसेस, माझे भाऊ, माझे भाऊ आता या याच्यामध्ये नाही आहे आता, पण त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे मला.
या ए, क्षेत्रामध्ये आपल्याला या पदार्पण करण्यासाठी आपल्या आई-वडिलांकडून बा बालकडू मिळालेले आहे आणि आपण एक चांगल्या प्रकारे आपला कृषीरत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आमच्या सचिन भाऊ इंगळे यांनी मारलेली आहे आणि चांगल्या प्रकारे कमी क्षेत्रामध्ये एक चांगलं भरघोस उत्पन्न त्यांनी घेतलेलं आहे आणि आपल्या अ, व- न्हावी या गावातच नव्हे तर आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये एक चांगल्या प्रकारचा नावलौकिक मिळवलेला आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे, एक कौतुकाची थाप त्यांच्यावरती पडते आहे आणि अशीच प्रेरणा त्या शेतकऱ्यांनी घेत राहावं, एक आदर्श घ्या घेत राहावं असं त्यांनी त्यांचं व्हिजन या ठिकाणी प्रकट केलेलं आहे. आपल्या T V twenty four national news आणि star T V live live न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news, star T V live news, chief editor.